आज खूप दिवसातनं मटण आणलं होतं, म्हणजे नेहमी चिकन आणतो कारण मुली मटण खात नाहीत, त्याच्यामुळे आज स्पेशल कुणासाठी मटण आणलं आहे आणि झणझणीत असा मटणाचा रस्सा बनवला आहे आणि सुक्कं चिकन बनवलं आहे. ह्याची रेसिपी पुढे आहेच, व्हिडिओ पूर्ण बघा. तर सकाळी उठलं की आंघोळ केली की पहिली तयारी असते ती नाश्त्याची आणि मुलींच्या डब्याची. तर पटकन किचनमध्ये शिरले आणि पोहे पण करायचे होते कारण पाहुणे येणार होते आज. व्हिडिओत मी तुम्हाला पुढे सांगतेच की कोण आले आज आमच्या घरी आणि कुठले पाहुणे आहेत ते. तर पहिलं कणिक मळायला घेतलं आणि परत विचार बदलला, म्हटलं आधी पोहेच करून घ्यावेत कारण ते येतच होते नाश्त्यासाठी. मग जे पीठ चाळून घेतलं होतं ते बाजूला ठेवलं आणि कढई ठेवली, पोहे भिजवायला घेतले. रेग्युलरच पोहे करणार आहे, नाहीतर नेहमी मी वेगवेगळे ट्राय करते, कधी मटकी टाकून, कधी टोमॅटो टाकून, कधी बटाटे टाकून, असं काहीतरी वेगळं एक्सपेरिमेंट पोह्यासोबत चालू असतं माझं. तर आज रेग्युलरच पोहे करणार होते कारण म्हटलं बाहेरून आलेली लोकं आपण काहीतरी वेगळं एक्सपेरिमेंट करायचो आणि त्यांना नाही आवडलं तर उगाच नावं ठेवायची, म्हणून मग नॉर्मल पोहे करायला घेतले. कांदे चिरायला घेतले, कोथिंबीर, मिरच्या हे सगळं काढून घ्यावं म्हटलं बाहेर, तर कढीपत्ता वगैरे सगळं काढून घेतलं. बारीक कांदा चिरायला घेतला. तोपर्यंत ह्याच्या आधी शर्वी स्कूलला गेली होती बरं का, तिचा डबा नसल्यामुळं ती लवकर उठून तिचा आवर पटकन आवरतो आम्ही आणि मग ती स्कूलला जाते. तर तिला पाठवून दिलं होतं आणि मग मी आवरायला घेतलं सगळं माझं. कसं आहे, लहान मुलं घरात असली ना तर कामं पण सुधरत नाहीत आपल्याला. काम असतं थोडं, पण लहान मुलाच्या गोंधळांमुळं इतकं डोकं आऊट होऊन जातं ना, ती सारखी मध्ये मध्ये पण येते ना, त्यामुळं काही सुचत नाही. म्हणून ती गेली ना स्कूलला की मग इतका टाईम मिळतो छान, तीनच तासाची स्कूल असते तिची, पण तेवढ्या वेळेमध्ये सुद्धा माझं सगळं काम उरकून जातं. कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरी मोहरी कढीपत्ता टाकला, ते चांगलं तडतडू दिलं, मिरच्या चिरून टाकल्या आणि मग आता त्याच्यात मी कांदा टाकणार आहे बारीक चिरलेला. तर बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला त्याच्यामध्ये. शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले होते, ते आता नंतर फक्त तेलात थोडंसं फ्राय करेन मी कांद्यासोबत. कांदा एकदा परतला की मग काढून ठेवले शेंगदाणे वगैरे सगळं असं हातापाशी तयारी करून ठेवली ना की मग बरं पडतं, पटापट फोडणीत घालता येतं. आता सावलीच्या डब्याला काय द्यायचा हा प्रश्न होता. मग गवार होती घरामध्ये साफ केलेली, तर ती काढून ठेवली बाहेर. म्हटलं फ्रीजमधून बाहेर काढली नाही की नॉर्मल टेम्परेचरला येईल आणि मग पटकन शिजेल. रात्रीचं वरण वगैरे होतं ते सगळं उकळून घेतलं. आता इथं शेंगदाणे मी थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये हिंग आणि हळद टाकणार आहे, तर थोडीशी हळद टाकली, हिंग टाकलं, त्यानंतर पोहे टाकून घेतले भिजवलेले.
हे मी अंदाजाने घेते पोहे बरं का, म्हणजे एक मुठीचं अंदाज घेते, एक मुठीच्या पोह्याला एक जणाचं होऊन जातं. तर असे तीन चार मुठी मी घेतलेले आहे आणि ते भिजवले पोहे, धुवून स्वच्छ भिजवले. आता त्याच्यात मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली बारीक चिरलेली आणि ह्याला आता वाफ काढणार आहे. मला असं वाटतंय की नेहमी मी अशी चाळणीत नाही भिजवत पोहे, पातेल्यात भिजवते, म्हणजे थोडंसं पाणी राहिलं ना की छान मऊसूत होतात पोहे, घास बसत नाही, तोत्रे बसत नाहीत. पण आज ह्या प्लास्टिकच्या चाळणीमध्ये भिजवले होते ना, तर ते पाणी सगळं निथळून गेलं त्याच्यात, म्हणून मग थोडा पाण्याचा शितडा मारला, वरनं थोडंसं तेल टाकलं आणि मग झाकण लावून एक वाफ काढण्यासाठी पोहे ठेवून दिले. तर एका बाजूला कणिक मळायला घेतली, दोन वाटीचं कणिक इथं मी चाळून घेतलं आणि मग ते मळायला घेतलं. तर जी चाळण वापरते, पहिलं तर मी चाळूनच नव्हते घेत कारण फायबर पोटात जावं म्हणून, पण मध्ये मध्ये काय व्हायला लागलं गिरणीत नाही ना, ते जे त्याचं दळायचं मशीन असतं ना, तर त्याला आहे ना असं भरपूर असं लागलेलं असतं, ते काही लवकर साफ नाहीत करत ना टाकी, तर ते असं खूप कडक कडक असं काहीतरी पिठासोबत यायला लागलं, त्यामुळे ते चपातीत पण लागायला लागलं आणि गहू पण कधी कधी मोठे राहतात त्याच्या गिरणीतनं दळून आणलं की, म्हणून मग मी इथं मोठ्या चाळणीने चाळते, म्हणजे अगदी चाळ नसल्याबरोबरच निघतो, पण एखाद दुसरा कसला तुकडा असेल कडक वगैरे तर तो बाहेर निघून जातो, म्हणून चाळते. त्यानंतर मीठ टाकून कणिक मळून घेतलं छान, ते झाकून ठेवलं. पोह्याला चांगली छान वाफ आली होती, तर म्हटलं आता बघावं, चेक करावं की झालंय की नाही. किचन ओटा लगेच साफ करून घेतला, एकदा पोहे हलवून घेतले आणि आता तुम्ही बघू शकता पोहे छान सेट झालेले आहेत. पाहुणे आलेले आहेत, त्यांना पाणी दिलं आणि चहा नको म्हटले, सासूबाईंच्या घरनंच आले होते ते, तर चहा नुकतेच घेऊन आले होते. मग पोह्यांच्या डिश रेडी केल्या, लिंबू चिरून टाकले आणि त्यांना नेऊन दिले. तर हे जे पाहुणे आलेले आहेत ते माझ्या मिस्टरांची आत्या आणि मामा असे आहेत. तर ते सांगलीवरून आलेले आहेत. हे बघा पलीकडं बसलेल्या त्या माझ्या मिस्टरांच्या आत्या आहेत, आत्ते सासूबाई, आणि हे त्यांचे मिस्टर आहेत. तर ते पोहे नकोच म्हटले, पित्त होतं म्हणून, आणि ते नाश्ता पण करून आले होते म्हटले, पण तरी मी आग्रहाने थोडं थोडं खायला लावलं त्यांना. आणि त्यानंतर मी सावलीची तयारी, जरा वेळ त्यांच्याशी गप्पा मारत बसले आणि मग ते बसलेच होते बाहेर, तोपर्यंत मी गवारीची भाजी करून घेतली, तिच्या डब्याला द्यायची होती सावलीच्या. तिचा टिफिन भरून घेतला, ती रेडी झाली होती. आणि तिचं आवरून झालं की पाहुणे पण आईंकडे गेले परत. मग रात्री जेवण इकडंच होणार होतं. मग शर्वीला आणायला गेले तर पाऊस पडत होता, बाहेर पडले आणि धो धो पाऊस पडायला चालू झाला. मग जरा वेळ थांबलो स्कूलमध्ये, मग तिला घेऊन आले. घेऊन आल्यानंतर तिला चारायला बघत होते मी, पण ती आज हट्ट करत होती की मला नाही जेवायचं म्हणून. तर तिच्या मागं पळून पळून <laughs> तिला फोर्स करत होते मी की थोडंसं तरी खाऊन घे म्हणून. तर बघा हिची नखरे.
हे असं रोज लाडाला येते बरं का. कधी कधी मूड नसतो तिचा खायचा, पण आईचं मन आपलं कसं असतं ना, आपल्याला असं वाटतं की किती मुलांनी बाहेरून खाऊन आलं तरी थोडंसं खावं असं मला वाटत असतं. तर तिने नाहीच खाल्लं शेवटी. मग मशीन लावायला घेतली. मी शक्यतो हातानेच धुते कपडे, पण कधीतरी कंटाळा आला तर मग मशीन लावून टाकते. थोडीशीच कपडे होती, मग मशीनला लावून टाकली. आता हिला जेवायचं नव्हतं, पण हिला चोकोज आणि दूध खायचं होतं, तर चोकोज खाऊन घेतले. आणि आता राहिलेलं दूध एक तास झालं घेऊन बसली आहे डिश समोर आणि आवरतच नाही आहे किती वेळची. टी व्ही लावून दिला की मग तिला बाकी काय करायची जरूर पडत नाही, टी व्हीमध्ये गुंग होऊन जातात मॅडम. आणि व्हिडिओ काढत असताना तिचं असं असतं की सारखं बघायचं असतं कॅमेऱ्याकडे. <laughs> त्यानंतर संध्याकाळचा चहा वगैरे झाला, मग हे मटण घेऊन आले. त्याला स्वच्छ धुवून घेतलं. एक किलो मटण आहे इथं, हे बोलायचं मटण आहे. तर त्याला हळद मीठ लावलं, आलं लसूण पेस्ट लावली आणि आळणी पाणी शिजवून घेतलं. गरम मसाले थोडेसे घातले, म्हणजे दोन मिरी, लवंग आणि तमालपत्र. कांदा चिरलेला तेलामध्ये फ्राय केला आणि मग मटण टाकलं. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं, जेवढं मटण बुडेल ना एवढंच पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एक तीन चार शिट्ट्या घेतल्या. ताजं मटण होतं, अगदी पटकन शिजलं. नाही तर कधी कधी काय होतं, संध्याकाळचं मटण आणलं ना तर त्याला चांगल्या पाच सात शिट्ट्या घ्याव्या लागतात, त्याच्याशिवाय ते शिजतच नाही. मी पातेल्यात शिजवायच्या भानगडीत पडत नाही. आणि अर्धा किलो चिकन आणलं होतं सुक्कं करायला, कारण भरपूर जण जेवायला होती. मग हे इकडे एका बाजूला सुक्कं करून घेतलं आणि एका बाजूला मटणाचा रस्सा करून घेतला. तर ही कढई खूप मोठी आहे, इथे दिसताना बारीक दिसते पण खूप मोठी आहे. जवळजवळ एक किलो मटण बसून रस्सा बसलायवर. ही सगळ्यात मोठी कढई आहे माझ्या घरातली. आणि असं पाहुणे वगैरे आले किंवा काही स्पेशल करायचं असेल तेव्हाच मी ही काढते. तर हे दोन्ही माझं करून झालेलं होतं. आता भाकरीची तयारी करायची होती. सर्वात आधी मी कुकरला भात लावून घेतला आणि मग भाकरीची तयारी करायला घेतली. तर ताजं दळून आणलेलं होतं. कधी कधी काय होतं, गिरणीतनं पीठ आहे ना चांगलं दळून येत नाही, त्याच्यामुळे पण भाकरी तुटतात. पण माझी प्रत्येक भाकरी फुगते आणि घरातले म्हणतात सगळे की मला छान भाकरी जमतात. <laughs> आता तुम्ही व्हिडिओत बघून सांगा की मला जमतात की नाही भाकरी. तर अशा पद्धतीने सगळ्या ज्वारीच्या भाकरी करून झालेल्या आहेत. आमच्या घरी बाजरी कुणीच खात नाही, मला एकटीलाच बाजरीची भाकरी आवडते आणि एकटीसाठी थोडंसं दळून आणणं नाही होत, म्हणजे एकटीसाठी तेवढं दळायचं आणि एकच भाकरी तेवढी करायची. आणि त्यात कसं होतं, मुलींचे डबे वगैरे असतात सकाळी, त्यामुळे मग सकाळी चपात्या होतात आणि कधी कधी उरलं कणिक एक दोन चपात्यांचं तर तेवढं संध्याकाळच्या बास होतात.
आणि मग एकटीसाठी आणायचं दळून म्हणलं की मग नाही होत. मग कधी माहेरी गेले तरच मला बाजरीची भाकरी खायला मिळते, नाही तर आमच्या घरी तर नाही खात कोणी, सगळे ज्वारीच खातात. इकडच्या भागामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या भागामध्ये शक्यतो मला असं वाटतं ज्वारीच खातात. आणि माझ्या सासरकडचे सगळे म्हणजे प्रॉपर सातारचे असल्यामुळं तिकडं त्याच पद्धतीच्या भाकरी पण लागतात. ही शाळू ज्वारी आहे, तर त्याच्यामध्ये दोन किलो ज्वारीसाठी एक किलो तांदूळ मिक्स करून मग दळून आणतो आम्ही, म्हणजे ह्या प्रमाणात दळून आणतो. मग त्या प्रमाणात तुम्ही कितीही जास्त दळून आणू शकता. आणि एक चार पाच भाकरींसाठी लागणारं पीठ आधी मळून घेते मी आणि मग एक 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 भाकरी थापून घेते आणि मग भाजून घेते. काय होतं म्हणजे गॅस पण वाचतो आणि जास्त वेळ तवा एकदा तापला ना की सारखं सारखं बारीक करायची गरज. खाली परातीत भाकरी थापून होते तोपर्यंत वरची पण तव्यातली भाकरी भाजून होते. तर आजचा दिवस माझा असा गेला. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका.